आणखीन एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसह नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र शासनानं 13 डिसेंबर 2024 रोजी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे पात्र शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे. या योजनेच्या कार्यवाहीत वेग आणण्यासाठी 411 मनुष्यबळ नियुक्त करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पहा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. यामुळे पीएम किसान व सीएम किसान योजनेतील यामुळे लाखो शेतकऱ्यांसाठी आता दिलासा मिळणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेतील पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीच्या कक्षेत आणण्यात आलंय. मात्र तांत्रिक अडचणींमुळे अनेक लाभार्थ्यांना योजनेचा हप्ता मिळत नव्हता. राज्य शासनाच्या नव्या निर्णयानुसार प्रत्येक तालुक्यात नोडल ऑफिसर नियुक्त करण्यात येणार आहे, जे या समस्यांचं निवारण करतील. राज्यात योजनेच्या अंमलबजावणीसाठी 411 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. यात तालुका पातळीवर 355 नोडल ऑफिसर, जिल्हास्तरीय अधिकारी तसेच राज्यस्तरीय सहाय्यकांचा समावेश आहे. हे कर्मचारी लाभार्थ्यांच्या तक्रारींचं निवारण, ई-केवायसी, आधार बँक खाते संलग्नता आणि अन्य तांत्रिक कामकाज पाहणार आहेत. योजनेतील अडचणींमुळे शेतकऱ्यांना कृषी विभाग, महसूल विभाग किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात हेलपाटे मारावे लागत होते. मात्र नोडल ऑफिसर नियुक्तीनंतर शेतकऱ्यांना समस्यांचं निराकरण जलद गतीनं होणार आहे. तसेच लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करून चुकीनं अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना पात्र ठरवलं जाईल. मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नोंद घेऊन त्यांना लाभ देण्याची प्रक्रिया जलद करता येणार आहे. तसेच नवीन लाभार्थ्यांची नोंदणीही वेगानं होणार आहे. पोर्टलवरील विविध तांत्रिक दुरुस्त्या आणि प्रक्रियांचं व्यवस्थापन अधिक सुलभ होणार आहे. राज्य शासनानं योजनेसाठी मनुष्यबळाच्या पगारासाठी निधी मंजूर केलाय. त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी जलद गतीनं होईल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. नवीन नोडल ऑफिसर्सच्या नियुक्तीमुळे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं सुलभ होईल. लाभार्थ्यांना तातडीनं हप्ते मिळवून देण्यासाठी शासन पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनांचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक नोडल ऑफिसर नियुक्त करण्यात येईल. यामुळे शेतकऱ्यांसाठी आता हेलपाटे मारण्याची वेळ येणार नाही. दरम्यान तुम्हाला सीएम किंवा पीएम किसान योजनेत काही अडचणी आहेत का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, शासकीय योजना, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच कृषी बाजारभाव तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.